नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
चंदगड विधानसभा मतदारसंघात निवडणुकीसाठी अजून कोणत्याच पक्षाने आपले उमेदवार जाहीर केले नसले तरी इच्छुकांनी मात्र मतदारसंघ पिंजून काढण्यास सुरुवात केली. बरेच इच्छुक उमेदवार आपल्यालाच पक्षाची उमेदवारी मिळावी यासाठी देव पाण्यात घालून बसले. चंदगड विधानसभा मतदारसंघात महायुती व महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांनी मात्र सक्षम उमेदवारासाठी आपली गुप्तपणे यंत्रणा राबवल्याची चर्चा होताना दिसते. मेळावे, संपर्क दौरे तसेच आरोग्य शिबिराच्या माध्यमातून काही इच्छुक उमेदवार माझीच उमेदवारी निश्चित असल्याचं सांगत प्रचार यंत्रणा जोरात राबवत आहेत. पक्षाने उमेदवारी दिली नाही तर पण आपण चंदगड विधानसभा लढवणारच अशी काही इच्छुकांनी मेळाव्याच्या व्यासपीठावर बोलत पक्षातच बंडखोरी करण्याचे संकेत देखील दिले. आज कोल्हापूर येथील कसबा बावडा येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा अनावरण कार्यक्रमाप्रसंगी खासदार राहुल गांधी उपस्थित होते. या दरम्यान महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रीय काँग्रेसचे प्रभारी रमेश चेनिथला उपस्थित होते. चंदगड विधानसभा मतदारसंघात गेल्या लोकसभा निवडणुकीपासून काँग्रेसचं प्राबल्य वाढलं असून यावेळची चंदगड विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी काँग्रेस पक्षालाच मिळावी अशी मागणी काँग्रेस कार्यकारिणी सदस्य गोपाळराव पाटील, कोल्हापूर मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष अप्पी उर्फ विनायक पाटील व काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस विद्याधर गुर्बे यांनी प्रभारी रमेश चेनिथला यांच्याकडे केले. आपण तिघेही चंदगड विधानसभा काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून लढवण्यास इच्छुक असून आम्हा तिघांपैकी कोणालाही उमेदवारी द्या, आम्ही त्या उमेदवाराला भरघोस मतांनी निवडून आणण्याची ग्वाही देखील यावेळी दिली. आम्ही तिघा इच्छुकांची मागणी वरिष्ठांच्याकडे मांडली असून वरिष्ठ नक्कीच आमच्या मागणीचा योग्य विचार करतील अशी माहिती सीएल माझाशी दूरध्वनीवरून बोलताना जिल्हा सरचिटणीस विद्याधर गुर्बे यांनी दिली.